नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा शासनामार्फत लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीखसुद्धा आता शासनाने जाहीर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण याचबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख शासनाने जाहीर केलेली आहे. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता या हप्त्याची संपूर्ण डिटेल माहिती ही पीएम किसानच्या वेबसाईटवर दिलेली आहे. pmkisan.gov.in ही पीएम किसानची जी वेबसाईट आहे, याच्यावर गेल्यानंतर आपल्याला इथे नोटीसमध्ये दिसेल की Honourable Prime Minister will release 18th installment of PM Kisan scheme on 5th October 2024. म्हणजेच इथे दिलेल्या नोटीसनुसार पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता जो आहे हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर आता eKYC PM किसानसाठी मॅन्डेटरी केलेली आहे, सर्वांना माहीतच आहे. तर लवकरात लवकर eKYC complete करा, म्हणजेच पीएम किसानचे हप्ते मिळवण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर अशाबाबतची ही नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.